गोकुळीच्या सुखा गोकुळीच्या सुखा अंतपार नाही लेखा, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नर नारी. गुढिया तोरणे करती कथा गाती गाणे, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नर नारी. तुका मने छंदे तुका मने छंदे येणे वेधिले गोविंदे, किंवा मन मोहिले गोविंदे, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नर नारी. विठ्ठल विठ्ठल. टाळी वाजवा टाळी. पुंडलिक वरदा ज्ञानदेव गंगागिरी महाराज बजरंग बली हनुमान महाराज. योऽन्तः प्रविशं मम वाचि प्रसुप्तां संजीवयत्यखिल शक्तिधरस्वधाम्ना अन्यांस्तहस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. जयांचे केलिया स्मरण होय सकल विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कार मी आता. आता अभिनव वाग्विलासिनी जे चातुर्यार्थ कला कामिनी, ते श्री शारदा विश्वमोहिनी नमिले मिया. सदा सत्स्वरूपं चिदानंदकंदं जगत संभवं स्थान संहार हेतुं स्वभक्तिचया मानुषं दर्शयन्तं नमामीश्वरं सद्गुरुं साईनाथं अतुलित बलधामं हेमशैलापदेहं धनुजवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसतं हृदयारविन्दे भवं भवामी सहितं नमामि. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. समचरण सरोजं सांद्रनीलाबुदाभं जगननिहितं पाणिमण्डनं मंडनानां तरुणतुलसीमाला कंधरं कंजनेत्रं सदयधवलहास्यं विठ्ठलं चिन्तया.
हे पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन. दुसरे चरण, दुसरे चरण, संताचिया संताचिया त्यांच्या कृपा.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. मस्तक हे पाया
पायावरी
या वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या.
या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या.
क्या बात है. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर. राम दूत तुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा. अष्ट सिद्धि नौ निधि के दाता, असबर दीन जानकी माता. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. बोला बोला. राम जय राम जय हरि बोल. श्री राम जय बोला. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय राम, श्री राम जय राम जय जय. पवन सुत बजरंग बली हनुमान महाराज की जय. प्रभु श्री रामचंद्र भगवान की जय. बालकृष्ण भगवान की जय.
नमः पार्वती पते हर हर. गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी आपणा सर्व संत सज्जन महानुभावांच्या सेवेसाठी निवडलेला गोड असा गवळणपर अभंग गवळण, जगद्गुरु तुकोबारायांची चार चरणाची आणि गोकुळातील आनंद व्यक्त करणारी गवळण आज या ठिकाणी सेवेसाठी निवडली. काल्याचा प्रसंग आहे. गेल्या सात दिवसापासून या चैत्र नवरात्राच्या निमित्ताने प्रभू श्री रामचंद्रांचं प्रागट्य झालं. रामनवमी ते हनुमान जयंती असा दिव्य असा हा सोहळा गेली अनेक वर्षापासूनची आपली परंपरा. तब्बल एक तप होऊन त्याच्यावर चार वर्ष झालेत, बरोबर ना? सोळावं वरीस. मी पुढचं काही बोललोच नाही. आता माझा काही जर दोष असेल तर नक्की काही बोला तुम्ही, सगळ्या तुम्ही यांचं नाही, हे माझी बाजू घेणारच नाही, पण माझ्या महाराष्ट्राच्या सगळ्या लाडक्या बहिणींनो, तुम्ही तर कमीत कमी माझी कडवाड. हा, मी काही बोललो का महाराज? काहीच नाही बोललो. हे सोळावं वर्ष आहे ना, अतिशय मोक्याचं, धोक्याचं नाही, मोक्याचं. मोक्याचं का मोक्याचं? कारण महाराज याच्यामध्ये सगळे सोळा वर्षाचेच तरुणांनी सहभाग घेतला. टाळी वाजवा एकदा जोरात त्यांच्यासाठी. सगळा सहभाग हा तरुणांचा आहे महाराज. एक सांगू का तुम्हाला, खरं तर ज्या रिटायरच्या बात्या आहे ना त्यांनी थोडं थांबलं पाहिजे. काय कारण हो त्याचं? थांबलं पाहिजे म्हणजे घरी नाही थांबलं पाहिजे, इथं येऊन बाकड्यावर बसलं पाहिजे. जसे बाबा खुर्ची टाकून बसली ते म्हणे मी काहीच करीत नाही, नुसता बसेल. पण तुम्ही इथं बसलेले जरी असलेत ना तरी सुद्धा आमच्यासाठी नाना तुम्ही काहीच करू नका, तुम्ही फक्त ऑर्डर द्या महाराज, ऑर्डर. पळायला आमचे तरुण असेच महाराज, कारण त्यांना एक प्रमाण भावलंय शास्त्रीजी. कोणतं प्रमाण हो? तरुणा भाग्यवंत, भाग्यवंत, जरा टाळी वाजवा महाराज. खोटं नाही सांगत महाराज, हनुमंतरायाची शपथ घेऊन सांगतो, बेंबीत कळ येते ओ एवढं वर जायला है ना. तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात. आणि सगळ्या तरुणांनी हातात घेतलेला हा कार्यक्रम, खरं तर मी असं म्हणेल महाराज, तुमच्या सर्व तरुणांचं आणि तुमच्या आपल्या सगळ्या या परिसराचं खूप मोठं भाग्य आहे. खरे खरे काही गोष्टी भाग्याशिवाय घडत नाही महाराज. शास्त्राने ज्या दुर्लभ गोष्टी सांगितल्या त्याच्यामध्ये अति दुर्लभ गोष्ट सांगितली संतांचा संग. तीन गोष्टी दुर्लभ सांगितल्या गीतेमध्ये सुद्धा भगवान कृष्ण परमात्म्याने धनंजयाला, पार्था अर्जुनाला. मनुष्यत्वम, मुमुक्षत्वम, महापुरुष संसर्ग. महापुरुषांचा सत्संग, महापुरुषाचा संसर्ग फार दुर्लभ सांगितला महाराज. आणि आपण किती भाग्यवान आहे. परमपूज्य आचार्य भगवानजी महाराज शास्त्रीजी यांचं मार्गदर्शन लाभणं ही तर फार पुढची गोष्ट आहे, पण यांचा संघ आपल्याला लागला महाराज. हा काय वर्णन केलं महाराज, कितीतरी अभंग सांगता येतील महाराज आणि कितीतरी प्रमाण देता येतील, कमी पडतील, कमी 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 पडतील महाराज. संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी, संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी, अच्छी बनेगी तेरी बिगड़ी बनेगी, अच्छी बनेगी तेरी बिगड़ी बनेगी, ये खुल जाएंगे तेरे भाग रे तेरी अच्छी बनेगी, खुल जाएंगे तेरे भाग रे तेरी अच्छी बनेगी, तेरी अच्छी बनेगी, तेरी अच्छी बनेगी,
तेरी अच्छी
मेरी भी अच्छी बनेगी, मेरी भी अच्छी बनेगी ना. संतन के संग लाग रे. क्या बात है, क्या बात है.
खरं शास्त्रीजी, शास्त्रीजी असे मला जरा घालीन लोटांगण मोकळं पटांगण लागत, मला नाचल्याशिवाय कीर्तन करता येत. त्यातल्या त्यात आमचे लकारी काका जर असले वाजवायला, मी कवाच बिवून बिवूनच जरा थोडं पाय उचलू राहिलो. तुम्ही सगळे लय खाली दिसू राहिले मला, मी लय आभाळात गेल्यासारखं वाटतं. कीर्तनकार खरं जमिनीवरच बरा वाटतो आहे ना. कीर्तनकाराने जमिनीवरच राहावं महाराज. आणि गेल्या सोळा वर्षाची आपली परंपरा श्री राम जन्मोत्सव रामनवमी व श्री हनुमान जन्मोत्सव सोहळा निमित्त अखंड हरिनाम सप्ताह, जगद्गुरु तुकोबारायांच्या चरित्राची कथा आणि भगवान श्री नवनाथांची कथा गेली सात दिवसापासून आपण श्रवण करीत आहात. या कथेचे प्रवक्ते नवनाथ कथाकार हरिभक्त परायण आमचे रावसाहेब नाना भाकरे. जोरात जरा टाळी वाजवा महाराज. गोड असं नाथांचं वर्णन केलं महाराज. हा सोपं नाही महाराज, ते इथं उभं राहिल्यावर कळत होते, हे का नाही? खाली बसून बोलायला काय लागत महाराज? खाली बसून माणूस पाट्याच्या पाट्या बोलत नो. परवा एका कीर्तनामध्ये महाराज गावातले जे राहताना बोलणारे ते आलं बोलायला कीर्तन झाल्यानंतर, आणि ते माईक घेतला त्याने, मला जय विठ्ठल करू दे ना शास्त्री, त्याने माईक घेतला आणि ते म्हटले.